लंगडा वारकरी चालू लागला. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? श्रोते हो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. चला तर मग आपण कथा ऐकूयात. एकदा स्वामी पंढरपूरला आले होते. ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली आणि वारीला आलेले असंख्य वारकरी स्वामींच्या दर्शनाला लोटले. भीमेला खूप मोठा पूर आलेला होता. स्वामी पाण्यावरून चालत आले. ही सत्य घटना अनेकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिली होती. अनेकांनी स्वामींना श्री विठ्ठलाबरोबर संवाद करताना कानांनी ऐकले सुद्धा होते. इतकेच काय, पण ज्या वारकऱ्यांना गर्दीमुळे विठुरायाचे दर्शन घेता आले नाही, कळसाच्या दर्शनावरच समाधान मानावे लागत होते, त्यांना स्वामींनी प्रत्यक्ष विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिले होते. स्वामींनी पंढरपुरात चार महिने मुक्काम केला होता. आषाढीला आलेले स्वामी कार्तिक पौर्णिमेपर्यंत तिथेच राहिले. राऊळामध्ये श्री विठ्ठल आणि राऊळाबाहेर एका झाडाखाली स्वामींनी जिथे मुक्काम केला होता तिथे सुद्धा श्री विठ्ठलाचे दर्शन, असा अपूर्व सोहळा वारकऱ्यांनी अनुभवला होता. राऊळातला श्री विठ्ठल आपल्या भक्तांची गाराणी ऐकत होता. स्वामी सर्वांची दुःखे आणि गाराणी गाराणी फक्त ऐकत नव्हते, तर प्रत्यक्षात सोडवत होते. वारकऱ्यांना हा अनुभव अनोखा व नवीनच होता. कार्तिकीच्या वारीला आलेला एक वारकरी एका पायाने खूप लंगडा होता. त्याची वारी मात्र कधी चुकली नव्हती. प्रत्येक वारीला तो जात असे. खुरडत खुरडत तो विठ्ठलाच्या दर्शनाला नित्य वारीला येत असे. श्री विठ्ठलाला त्याने आपले दुःख नेहमीप्रमाणे सांगितले आणि तो स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींनी त्याला येताना दुरूनच पाहिले. स्वामी कमरेवर हात देऊन झाडाखाली उभे राहिले. आजपर्यंत मूर्तीमध्ये श्री विठ्ठलाला पाहिलेल्या त्या लंगड्या वारकऱ्याला वाटले की प्रत्यक्ष विठुरायाच झाडाखाली उभा आहे. त्याला खूप आनंद झाला. इतक्यात स्वामींनी कमरेवरचे हात फैलावले आणि त्या वारकऱ्याला आलिंगन देण्यासाठी हाक मारली. त्या क्षणी तो लंगडा वारकरी धावत सुटला आणि स्वामींच्या गाढ मिठीमध्ये विसावला. त्याला आता नवा पाय फुटला होता. स्वामींनी एका लंगड्या वारकऱ्यावर कृपा केली. ही घटना काही वारकऱ्यांनी प्रत्यक्ष पाहिली होती. पंढरपूरभर एकच आनंद कल्लोळ उठला. स्वामींनी लंगड्या वारकऱ्यास प्रत्यक्ष चालविले. स्वामींच्या भोवतीची गर्दी मात्र भीमेच्या पुरासारखी पसरली. ती काही केल्या आटोक्यात येईना.
तात्पर्य श्रोते हो, या कथेत स्वामींनी प्रत्यक्ष लंगड्या वारकऱ्यास चालविले. ही ही पंढरपूरची वारी चालू असताना अफाट गर्दी, परंतु स्वामींनी अनेकांच्या व्यथा अडचणी सोडविल्या. स्वामी म्हणजे दत्तगुरूंचा अवतार. अशा स्वामींची मनापासून भक्ती करावी, सतत नामस्मरण करावे. स्वामी अंतर्ज्ञानी आहेत, ते आपल्या भक्तांसाठी धावून येतात. श्रोते हो, आपणास कथा आवडलीच असेल. कथेला लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा.